नमस्कार मित्रांनो, कसे आहेत आपण? स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजच्या जवळपास वाजलेत तरी बघू शकताय दहा पस्तीस वाजलेले आहेत. ह्याच्यावर स्टॉर्स लावलेली आहे. तर म्हणजे जवळपास साडेदहा वाजलेले आहेत आणि मी आलो होतो गाडीमध्ये. तर म्हणजे व्लॉग मी कंटिन्यू करणार होतो, बट ॲक्च्युली काय झालं, मी बोललो होतो तुम्हाला की आपण डायरेक्ट ह्याच्यावर बोलूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर ठीक आहे म्हटलं आपण डायरेक्ट त्या व्हिडिओबद्दलच बोलूया, का केला होता काय नाही, कारण सगळे डाऊट आधीच क्लिअर होऊन जातील. ठीक आहे, तर सगळं चालू करण्याआधी आपला व्हिडिओसुद्धा चालू करून घेऊया. आणि ते चालू करण्या अगोदर आपलं सबस्क्राईबचं बटन आहे ते सुद्धा तुम्ही चालू केला नसाल तर पटकन चालू करा आणि जी बेल आयकन आहे ती ऑलवर दाबा, कारण प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात पहिला तुमच्यापाशी पोहोचतील. ठीक आहे, आणि लाईक करायला पण विसरू नका बरं का, आणि वाटलं तर कमेंटसुद्धा करा. ठीक आहे, तर चला मग करूया व्हिडिओची सुरुवात. तर मित्रांनो पहिला बोलूया की ते का काढलो, म्हणजे मी जस्ट म्हणजे सगळं सांगतोय तुम्हाला, सगळी डिटेल्स असावे म्हणून. तर जस्ट म्हणजे मी बसलो होतो, मग असंच मी मोटरला माझा घेऊन असं just cinematic type video shoot करूया म्हटलं. मध्ये आली मम्मी, मग मम्मीचं काढूया म्हटलं. मग मम्मीचं काढता काढता माझ्या डोक्यात आली की मम्मीवरच का ना असं म्हणजे <clears throat> एक अशी फिल्म टाईप, एक असं त्याला सॉन्ग जोडून स्वतःचं सॉन्ग क्रिएट करून हे एडिट करून हे करून सगळं असं शॉर्ट फिल्म टाईप सारखं करूया असा आयडिया आला. मग जो मी हा व्हिडिओ म्हणजे केलेला आहे त्याबद्दल मम्मीला कानोखान खबर नाही आहे. म्हणजे मम्मी विचारत होती की बाबा का व्हिडिओ काढायलायस, क्यू क्यू कर रहे हो भाई साहब, म्हणजे का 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 काढायलायस. मम्मी म्हणायचं नाही बाबा असंच व्लॉग आहे, आता डेली कंटेंट आहे, डेली व्लॉग आहे, मग घेतो ना तुला, पण काय होते तेवढं. आणि जे कारचे बाहेरचे आउटडोअर शूट होते त्याला मम्मी येतच नव्हती, नको म्हटली मी कशाला येऊ. मग म्हटलो बाबा काहीतरी कारण दिलो मम्मीला शेवटी, बाबा चल असं व्लॉगमध्ये घेऊया, तुझा बड्डे पण येणार आहे तेव्हा व्हिडिओ एडिट करायला होईल, हे जरा मी काढतो साईडला, असं दे भारी दिसते. मग म्हटलो बरं असं मग असं असं गंडवा गंडवी करून जरा मम्मीला बोलवून घेतलो आणि थोडेफार शूट काढलो. पण मम्मीला ह्याची कानोखान खबर नव्हती की मी त्याच्यावर असं शॉर्ट फिल्म टाईप करणार आहे. म्हणजे तुम्ही त्याला म्हणू शकता किंवा नाही म्हणू शकता, शॉर्ट फिल्म म्हणू शकता किंवा नाही म्हणू शकता. कारण जस्ट मी कसं केलं आहे, स्वतःचं एक गाणं घेऊन त्या व्हिडिओला जॉईन केलेलं आहे. तर मग रिलीजिंग हा लवकरच म्हणजे उद्याच होणार आहे. ठीक आहे, काळजी करू नका, पुढच्या व्हिडिओमध्ये रिलीजिंग हे व्हिडिओचं होऊन जाईल, तुम्ही काळजी करू नका. त्यामुळे हा व्हिडिओ आधी काढलेला आहे. ठीक आहे, मला असं सबस्क्राय सरप्राईजच द्यायचं होतं. मग ठीक आहे म्हटलं, मोटरलाची थोडीशी क्वालिटी कमी येते, वन एटी पी क्वालिटी येते आणि थोडाफार इधर उधर होऊन जातं. मग म्हटलं बरं ठीक आहे जाऊ दे बाबा, करतोय तर ठीक आहे करूया, गपचूप करूया, सरप्राईज आहे ते सरप्राईज देऊया.
मग म्हटलं शेवटी करूनच टाकला व्हिडिओ. मग थोडेफार पहिल्यांदा जो केला होता, पहिला केला होता तो खूप आधी केला, म्हणजे जवळपास डिसेंबरच्या महिन्यातच कंप्लीट झालं होतं सगळं. पण थोडेफार मग मला थोडे जणांचे सल्ले घेऊन लक्षात आले की थोडेफार अजून थोडेफार ॲड क्लिप केल्या तर व्हिडिओची जी सुंदरता आहे ती खूपच वाढेल. तर मग म्हटलं ठीक आहे बाबा, हे एडिट ठेवलं. मग परत आणि एडिटला यावं आणि मग परत सगळं मागच्या वेळी सगळं शूटला घेऊन सगळं एडिटला आलो. तेव्हा मेन प्रॉब्लेम आला जो एडिटिंगचा. एडिटिंगला सगळ्यात मोठा प्रॉब्लेम झाला जो की मी as compare to save as म्हणजे हाय जसा व्हिडिओ ठेवला होता, म्हणजे त्यामध्ये आपण कस्टमायझेशन करू शकतो असं एडिटरला समजलं असेल काय म्हणणार आहे मी, तर असं करणार होतो, पण ते सपोर्टच देईना. झाला संपला विषय. मग म्हटलो अरे देवा काय रे हे. मग ठीक आहे म्हटलो आता झाले तर सगळं पुन्हा एकदा करूया, एक फार दोन तीन तास जातील. मग ठीक आहे, म्हणजे त्याला काही एवढा वेळ वेळ लागला नाही एडिटिंगला, कारण ऑलरेडी मला माहीत होतं की कसं करायचंय, तसंच करायचंय. फक्त थोडेफार क्लिप जे डबल झाले होते ते काढायचे होते आणि त्या जागी नवीन इनपुट करायची होती. तर ठीक आहे, हा व्हिडिओ एंड करूया. तुम्ही पण बोरिंग झाला असेल माझं बोलणं ऐकून, काळजी करू नका. हा व्हिडिओ आता लगेच एंड करूया. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा अँड बाय बाय. आणि जर काही डाऊट असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा किंवा इंस्टाग्रामवर हे करा, मेसेज करा. ओके, इथं दोन्ही आय डीची इंस्टाग्रामला दोन दोन तीन I D आहेत माझ्या. एक जो आहे तो इथं आहे, दुसरी इथे आहे आणि तिसरी इथं आहे. ठीक आहे, तुम्ही तिना तिघांना फॉलो करू शकता किंवा तुम्हाला पाहिजे ते करा. इंस्टाग्रामवर मी नाही फोर्स करत, पण बाबा यूट्यूबला तेवढं करा. आणि यूट्यूबला करत असाल तर तेवढे इंस्टाग्रामला करू शकताय, एवढे काही प्रॉब्लेम नाही आहे. ठीक आहे, तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा अँड बाय बाय.